आताची सर्वाची या या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, पैठण शेवगाव रोडवरील पाटेगाव पुलावरील सदर घटना. बाळासह पुलावरून उडी घेत महिला डॉक्टरांची आत्महत्या. शहरातील B H M S doctor महिलेने सहा महिन्याच्या चिमुकलीसह पाटेगावच्या पुलावरून गोदी गोदावरी नदीपात्रात उडी घेत आत्महत्या केली. सायंकाळी सात वाजेच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी रात्री नऊ वाजता महिलेचा मृतदेह बाहेर काढला, तर चिमुकलीचा शोध उशिरापर्यंत सुरू होता. डॉक्टर पूजा होरकटे, राहणार चांगतपुरी, तालुका पैठण असे मृत महिलेचे नाव आहे. या घटनेमागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मंगळवारी सायंकाळी सात वाजता डॉक्टर पूजा यांनी गावाकडे जाण्यासाठी नेहमीच्या रिक्षाचालकाला बोलावून घेतले. नंतर आपल्या सहा महिन्याच्या चिमुकलीसह त्या निघाल्या होत्या. पैठण शेवगाव रस्त्यावरील पाटेगाव पुलावर आल्यानंतर त्यांनी रिक्षा थांबवली. नंतर काही कळण्याच्या आत त्यांनी चिमुकलीसह पाण्यात उडी घेतली. त्यावेळी महिला नदी पा नदीतील खडकावर आदळून पाण्यात वाहून गेल्याचे पुलावरील प्रत्यक्षदर्शी लोकांनी पाहिले. याबाबत नागरिकांनी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांना सदर घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामन दलाच्या पथकासह पाटेगाव पुलाकडे धाव घेऊन शोध मोहीम सुरू केली. रात्रीची वेळ असल्याने अंधारात शोध मोहिमेत अडथळा येत होता. जनरेटर आणून पोलिसांनी स्थानिक मच्छीमाराच्या मदतीने शोध मोहीम सुरू ठेवली होती. शवविच्छेदनासाठी महिलेचा मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवला होता. तरी त्याचवेळी त्या मृत महिला डॉक्टर आईवडिलांना भेटून निघाल्या होत्या. पैठण येथे आपल्या आईवडिलांना भेटून डॉक्टर पूजा या चांगतपुरी गावाकडे निघाल्या होत्या. नेहमीचा रिक्षा चालकाला बोलावून घेतले व पाणी बघते म्हणून रिक्षातून खाली उतरल्या. त्यानंतर अवघ्या पाच मिनिटात त्यांनी पुलावरून काही कळायच्या आत आपल्या बाळासह उडी मारली आणि यात सहा महिन्याच्या मुलीसह पाण्यात उडी घेऊन स्वतः आत्महत्या केली. कारण अद्याप समोर आले नाही. घटना होताच तात्काळ रिक्षाचालकाने फोनवर माहिती दिली. अवघ्या पाच मिनिटात घटनास्थळी जाऊन पाहणी केली. मच्छीमार संघटनेचे नेते बजरंग लिंबोरे यांनी यांच्या टीमने दोन तासात अथक प्रयत्न करून डॉक्टरचा डॉक्टर महिलेचा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला. एका काटेरी झाडाला कपडे गुंतल्याने त्या महिलेचा मृतदेह सापडला असल्याचे त्यांनी सांगितले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.